नारळी पौर्णिमा म्हटली की नारळी भात आलाच. अर्थात नारळापासून अनेक पदार्थ होतात, हो की नाही? नारळाची पोळी, नारळाचा भात, नारळाच्या वड्या, नारळाची कचोरी, अनेक पदार्थ होतात. पण आज आपण बघणार आहोत नारळी भात कसा करायचा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi या चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ती नारळी भाताची रेसिपी. कारण काय, राखी पौर्णिमा आली किंवा नारळी पौर्णिमा आली की नारळाचा पदार्थ आपल्याकडे केलाच जातो. त्यात राखी पौर्णिमा, त्यातल्या त्यात भावाला जो पदार्थ आवडतो तो बहिणाबाई नक्की करत असते, हो की नाही? पण आज आपण बघणार आहोत ते नारळी भात कसा करायचा ते बघूयात. पुढच्या काही भागामध्ये तुम्ही मला सांगा आणि ते पदार्थ आपण नक्की करूयात. साहित्य पाहू. लांब भिजवलेला तांदूळ एक वाटी, एक वाटी नारळाचा खीस, एक वाटी गूळ, हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, तूप, ड्रायफ्रूट्स, मनुका आणि थोडंसं मीठ. गॅसवर कढई गरम करून घेऊ. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये तूप टाकून घेऊ. तूप वितळून झालं की यामध्ये हा खडा मसाला. आता खडे मसाल्यामध्ये तुम्ही बघा ह्याच्यात काय काय आहे. लवंग आहे, विलायची आहे, दालचिनी आहे. दालचिनी, लवंग, विलायची हे थोडं परतायचं. आता जेवढे तांदूळ तेवढं पाणी. अर्धा तास तांदूळ भिजत घालून ठेवले आहेत आणि जेवढे तांदूळ तेवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. नारळी भातासाठी नेहमी जुना आणि लांबसर तांदूळ वापरायचा. हा निथळून थोडा यामध्ये टाकून घ्यायचा आणि तूप सुटेपर्यंत छान एखादा मिनिट परतून घ्यायचा. या ठिकाणी आपल्या तांदळाला छान तूप सुटलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला त्याच वाटीने एक वाटी गरम पाणी घालून घेऊ. आता यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकून घेऊ आणि हलवून छान झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः एक दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला हे एक वेळ चेक करून पुन्हा झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. आता झाकण काढून भात शिजला का ते चेक करू. तुम्हाला हवं असलं तर फोडणी देऊन तुम्ही भात कुकरला देखील शिजवून घेऊ शकता. जवळपास आपला हा भात ऐंशी टक्के झालेला आहे. त्यात आपण आता हे खोलेलं नारळ घालणार आहोत. हे एक वेळ छान मिक्स करून याला एक वाफ काढून घेऊ.
मी या ठिकाणी जेवढे तांदूळ तेवढाच खोलेला नारळ घेतला आहे. नारळ खोलेला असला तर उत्तमच, नाही तर तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता झाकण ठेवून एक छान वाफ काढून घेऊ. एक पाच सहा मिनटं लागतात वाफ यायला. पाच सहा मिनटं झालेत. चला छान वाफ आली याला. आत्ता यामध्ये गूळ टाकू. साधारणतः जेवढे तांदूळ तेवढाच गूळ, किंवा कोणाला जर जास्त गोड लागत असेल तर त्याच्यापेक्षा जरासा जास्त, म्हणजेच मग सव्वा वाटी घ्या. म्हणजेच साधारण एक वाटी तांदूळ, एक वाटी खोलेला नारळ, एक वाटी गूळ किंवा त्याच्यापेक्षा थोडासा जास्तच म्हणजेच सव्वा वाटी गूळ. आता हे मिक्स करून गूळ वितळेपर्यंत झाकण ठेवून शिजवून घेऊ. साधारणतः पाण्याचं मी आता सांगते. जुना तांदूळ असेल तर साधारणतः सव्वा ते दीड वाटी आपण पाणी घेतो. याला आपण एकच वाटी पाणी घातलंय, कारण की नारळाचा चव असतो आणि त्याला देखील पाणी असतं. गुळाला पण पाणी सुटतं. गूळ छान वितळला, यामध्ये मनुके टाकून घेऊ, काजू, थोडंसं तूप, हे छान मिक्स करून घेऊ. आता या ठिकाणी आपण गूळ वापरला त्यामुळे भाताला छान गुळाचा रंग आला आहे. तुम्ही जर साखरेचा बनवत असाल तर त्यामध्ये केशरचं थोडंसं दूध घालून घ्या, म्हणजे तुमच्या नारळी भाताला छान रंग येईल. आत्ता झाकण ठेवून छान एक वाफ काढून घेऊ, साधारणतः तीन ते चार मिनिट. या ठिकाणी आपले तीन ते चार मिनिट झाले. तुम्ही बघू शकता खूप छान झाला आहे आपला भात. इतका छान असा मोकळा झाला आहे. चला सर्विंग. एक प्लेट, छान असं केळीचं किंवा कर्दळीचं पान, भरपूर सारे ड्रायफ्रूट्स. नारळी भात तयार आहे. आणि या रक्षाबंधनाला तुम्ही सुद्धा हा असा नारळी भात बनवा आणि पाहत रहा Anuradha's kitchen Marathi. आवडलं तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.